नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेशजी माने साहेब यांच्या प्रमुख
और B R S P क्या करेगी? और B R S P क्या करेगी?
लोगों ने, पार्टी के कार्यकर्ताओं ने पैसा इकट्ठा करके अन्ना भाऊ साठे के परिवार को घर बांधकर उनका अन्ना भाऊ सब विषय अपना कि दो हज़ार चौबीस के चुनाव में एस सी, एस टी, O B C और मुसलमान, इन्होंने क्या खोया और क्या पाया।
फोटो घेऊ सर्वांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. माने साहब संघर्ष करो, माने साहब संघर्ष करो. और B R S P I है, B R S P I है, और B R S P क्या करेगी? नारी के सम्मान में, नारी के सम्मान में
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
वोट हमारा, राज तुम्हारा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
वोट हमारा, राज तुम्हारा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे देश का नेता कैसा हो,
माने साहब जैसा हो,
अरे देश का नेता कैसा हो?
माने साहब जैसा हो. अरे देश की ये मजबूरी है, अरे देश की ये मजबूरी है, माने साहब संघर्ष करो, माने साहब संघर्ष करो.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा.
आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीनं औरंगाबाद शहरामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देशातील अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि मुसलमान या निवडणुकीच्या राजकारणाच्या निकालानं काय मिळालं आणि काय गमावलं याचं जमातर्थ करण्याचं एक धोरण म्हणून बी आर एस पी राज्यभर अशा प्रकारची वैचारिक प्रबोधनाची शिबिरं आणि एक समीक्षा कार्यक्रम राबवत आहे. पहिला कार्यक्रम नागपूरला झाला, आज दुसरा औरंगाबादला झाला, आता तिसरा येत्या अकरा तारखेला चंद्रपूरला आहे आणि मग पुन्हा पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना आम्ही नागपूरला बोलवून सरळ अजेंडा स्वरूपात प्रश्न विचारणार आहोत की जर महाराष्ट्रातल्या अनुसूचित जाती, जमाती, मुसलमानांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे तर तुम्ही त्यांच्यासाठी भविष्यात कोणता कार्यक्रम राबवणार आहात. थोडक्यात असं की B J P R S एसची षडयंत्र थांबवण्यासाठी, भारतीय राज्यघटना आणि लोकशाहीवर हल्ले परतवून लावण्यासाठी बी जे पी संघाचं राजकारण हे संपुष्टात यावं, कमजोर व्हावं या भूमिकेपोटी महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकरी समुदाय, जनसमुदाय हा महाविकास आघाडीला वोट करतो, पण त्या बदल्यात या समुदायाचे जमिनीचे प्रश्न असतील, नोकरीचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, आर्थिक तरतुदीचे प्रश्न असतील, अन्याय अत्याचाराचे प्रश्न असतील, हे कधीही सोडवले जात नाहीत आणि मग त्यांचा फक्त राजकारणासाठी मतदार म्हणूनच उपयोग केला जातो का? असं जर असेल तर भारतीय लोकशाही ही काही इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षाची मक्तेदारी नाही, ठराविक घराण्यांची मक्तेदारी नाही. खऱ्या अर्थानं सत्ता सर्व समाज घटकामध्ये विभागली पाहिजे आणि भारतीय राज्यघटना देखील हिस्सेदारी म्हणजे सत्तेमध्ये असेल, देशाच्या साधनामध्ये असेल, हे जर राज्यघटनेचं धोरण आहे तर तेही राबवलं पाहिजे. या प्रकारची भूमिका घेऊन बी आर एस पी अशा कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रभर करते. उद्या याच प्रकारचं आयोजन बीड शहरामध्ये आहे.
येणाऱ्या द- विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले किती उमेदवार उभे करणार?
बी आर एस पी दोन हजार एकोणीसला आम्ही महाविकास आघाडीचा घटक होतो, मी स्वतः घटक होतो, माझी पार्टी घटक होती, पण लोकसभेला आंबेडकरी पक्षाला महाविकास आघाडीनं कुणालाही विचारलं नाही, डाव्यांनाही विचारलं नाही, इतर पक्षांनाही विचारलं नाही. आता हीच जर भूमिका त्यांची विधानसभेत जर असेल तर आंबेडकरी पक्ष असतील किंवा इतर कोणी असेल त्यांना आपलं राजकीय अस्तित्व तर टिकवण्यासाठी रणांगणातच उतरावंच लागेल. तेव्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शहाणपणानं सर्वसमावेशक जर भूमिका घेतली तर बी जे पीचा शंभर टक्के राज्यात पाडाव करू शकतो. हा महाविकास आघाडीला सुद्धा संदेश गेला पाहिजे. आणि महाविकास आघाडीचे नेते जर आपल्याच मस्तीत दंग असतील आणि ती राजकीय सत्ता त्यांच्याच ठराविक कुटुंबापुरती मर्यादा ठेवण्यात जर त्यांचा इंटरेस्ट असेल तर मग मात्र आमचा नाही लागणार.
अ, सर, अ, प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली, त्याकडे कसं बघतात?
प्रकाश आंबेडकरांची नेहमी धोरणं ही धरसोडीची राहिलेली आहे, तिच्यात सातत्य नाही. लोकसभेत भूमिका कोणती असते, विधानसभेत भूमिका कोणती असते, पाच वर्षापूर्वी त्यांची भूमिका कोणती असते आणि त्यांच्या भूमिकेमुळे सातत्याचा अभाव असल्यामुळे त्यांचा आता जन्म जवळजवळ ढासळलं आहे. त्यांना मानणारा आंबेडकरी वर्गसुद्धा आता कंटाळला, म्हणून त्या यात्रेला काय फारसा पाठिंबा मिळतोय की नाही हेही तुमच्या पत्रकारांच्या डोळ्यासमोर आहे. पण अशा वेळेला ओबीसीची आरक्षणाची यात्रा म्हणून जर त्यांचा प्रवास चालला असेल तर ठीक आहे, ते प्रबोधन करतायत असं मानू. पण ते कधी जरांगेकडे पण जातात, कधी दुसऱ्याकडे पण जातात, ते कोल्हापूरचा महाराज कोण आहे त्याच्याकडे पण जातात. त्यामुळे त्यांच्यावर लोकांनी किती प्रश्न ठेवायचा हा आता प्रश्न आहे.
सर, कालचा जो सुप्रीम कोर्टचा निर्णय आलेला आहे तो केंद्र सरकारच्या प्रभावाखाली आहे असं वाटतं तुम्हाला?
पहिल्यांदा असं की तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय राज्यघटनेच्या कलम क्रमांक एकशे एक्केचाळीसनुसार तो देशाचा कायदा आहे, त्यामुळे तो देशाचा कायदा बनलेला आहे. पण त्या निर्णयामध्ये बी जे पीच्या धोरणाचं प्रतिबिंब दिसतंय का असा जो तुमचा प्रश्न आहे त्याचं उत्तर होकारार्थी आहे. कारण मी ज्याचा आत्ता उल्लेख केला की अशा प्रकारची विभागणी व्हावी ही संघ परिवाराची बी जे पीची पूर्वीपार मांडणी आहे. अर्थात काँग्रेसलाही याने विरोध केलेला नाही, काँग्रेसची देखील हीच मांडणी होती आणि त्याचाच भाग म्हणून देशामध्ये पहिल्यांदा अनुसूचित जातीचं वर्गीकरण जैलसिंग पंजाबचे मुख्यमंत्री असताना एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालं, नंतर ते चंद्रबाबू नायडूंनी केलं, नंतर हरियाणामध्ये झालं, तामिळनाडूमध्ये सुद्धा डी एम के सरकारनं केलं. तर बाबासाहेबांचं आरक्षण देण्यापाठीमागे चोपन्न सालचं त्यांचं राज्यसभेतलं एक भाषण आहे. त्या भाषणात बाबासाहेब असं म्हणाले की आरक्षण देण्यापाठीमागं माझ्या दोन भूमिका आहेत, एक यांचा रोजीरोटीचा आणि प्रतिनिधित्वाचा प्रश्न सुटावा आणि दुसरा कमीत कमी घटनात्मक आरक्षण टिकवण्यासाठी हे सगळे एकत्रित होतील, एकसंघ राहतील. आता या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटचा परिणाम म्हणजे जाती जातीत विभागलेले अनुसूचित जाती जमातीचे लोक आणखीन पुन्हा चार पाच गटामध्ये विभागले जातील आणि यांच्यामध्ये परस्पर द्वेष आणि स्पर्धा ही वाढेल. त्यामुळे या जजमेंटचे दूरगामी परिणाम होते.
गायरान जमिनी आणि नोकरी, नोकर भरती या संदर्भात तुम्ही मोर्चाचं घोषणा केली, तर हा तर काय आहे?
हा येत्या काय आहे की गायरान जमिनीचा पहिला जी आर हा सत्तरचा, पुन्हा महाराष्ट्र शासनाचं भूमिहीनांना जमीन देण्यासाठी दादासाहेब गायकवाड स्वाभिमानी जमीन वाटप योजना आहे, पण या योजना सगळ्या कागदावरती आहेत. गायरान जमिनीचं रेग्युलरायझेशन व्हावं, नियमितकरण व्हावं असेही सरकारचे जी आर आहेत, कायदे आहेत, परंतु त्याची शंभर टक्के अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणूनच हा प्रश्न गेल्याही पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही मोर्चा काढला होता मुंबईला, त्यावेळेला विधानसभेमध्ये हा देखील प्रश्न मांडला होता. त्यामुळं गायरानधारक आणि शासकीय वनजमिनी अतिक्रमणधारक यांच्या घराच्या प्रश्नाचा जी आर निघाला, पण शेतीच्या प्रश्नाचा जी आर अजून निघालेला नाही. आणि त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी आणि भूमिहीनांना पुन्हा जमीन मिळण्यासाठी येत्या तेवीस तारखेला सरकारी नोकर भरती झालीच पाहिजे, हा एक मुद्दा असेल. हा गायरान जमीन, शेतजमीन हा एक मुद्दा असेल. आणि आणखीन काही या मराठवाडा स्तरावरचे प्रमुख मुद्दे घेऊन तेवीस तारखेला मराठवाड्याच्या वतीनं, बी आर एस पीच्या वतीनं नाक औरंगाबादमधील कमिशनर कचेरीवरती हा मोर्चा नेण्यात येईल.
सर, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीच्या मतावर टीका करतात. तुमच्या आज भाषणातही काही सूर तसाच निघाला, एकट्याच्या बळावर सत्ता ताब्यात घेऊ शकत नाही, तर हे त्याला पर्याय काय आणि हे कसं सत्ता समीकरण झालं?
नाही, त्याचा साधं उपाय आहे की मी महाविकास आघाडीची टीका करते तर मी महाविकास आघाडीसोबत होतोच. मी का टीका करतोय ते कारणही सांगितले. प्रकाश आंबेडकरांच्याकडे तशी कारणं नाहीत. प्रकाश आंबेडकरांना फक्त राजकीय युती हवी असते आणि त्याच्या माध्यमातून त्यांना काय पदरात सीटा पाडून घ्यायची असते. मी महाविकास आघाडीसोबत दहा पंधरा मुद्दे घेऊन बसलो होतो. त्याच्यात भूमिहीनाच्या जमिनीचा प्रश्न असेल, नोकऱ्याचा प्रश्न असेल, बजेटमधला वाटा असेल, हे लिखित पत्र मी महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्या दिलेलं आहे. त्यामुळे मी मुद्द्याच्या आधारावर होतो. प्रकाश आंबेडकर फक्त राजकारणासाठी निवडणूक आली की ते कोणाशी तरी युती करावी, त्यांची नेहमीची भूमिका असते. त्यामुळे माझ्या आणि त्यांच्या भूमिकेत फरक आहे. तुमची राहिलं तुमचा जो मुद्दा आहे की एकट्यानं सत्ता मिळेल का, अजिबात मिळणार नाही. म्हणून तर दलित, आदिवासी, मुस्लिम ही एक आघाडी बनावी, खऱ्या अर्थानं त्याचं राजकीय प्रबोधन होऊन एक रचनात्मक आघाडी बनावी, हा आमचा व्यापक प्रयत्न आहे. त्यासाठी मी गेल्या गेल्या महिन्यामध्ये एक मिटिंग नागपूरला पार पाडलेली आहे. येत्या सतरा तारखेला एक मिटिंग नागपूर सॉरी और मुंबईमध्ये आहे. तेवीस तारखेला त्या संदर्भात दुसरी एक मिटिंग पुण्यामध्ये आहे. त्यामुळं घडवण्याचे प्रयत्न मी तर सातत्याने करतच असतो, पण जे घडतील घडेल ते सोबत येतील त्यांनाच घेऊन चालता येतं, जे सोबत येत नाही त्यांच्यासाठी काय थांबता
सर, दलित
राजू शेट्टी यांनी आता
येत
दलित बहुजन मुस्लिमांचा राष्ट्रीय नेता केव्हा निर्माण होणार?
तिसरे.
नाही. तेच म्हणालो ना की हे फार मोठं षडयंत्र आहे. बघा, दलित, आदिवासी, मुसलमान समाज हा लीडरलेस झाला पाहिजे. त्यांना लीडर असताच कामा नये. म्हणजे एखाद्या मोकाट जनावरासारखं यांना कुणीही उचलावं आणि कोंडवाड्यात टाकावं अशी राजकीय परिस्थिती आपली कोंडी करण्याचं धोरण इथल्या प्रस्थापित राजकीय पक्षाचं आहे. म्हणून आपली ताकद निर्माण झाली पाहिजे हे माझं म्हणणं नाही, हे बाबासाहेबाचं म्हणणं आहे. बाबासाहेबांनी हे वारंवार मांडलेलं आहे. त्यामुळे त्या भूमिकेचा आपण पाठपुरावा केला पाहिजे. राहिलं ॲडजस्टमेंटचा, ॲडजस्टमेंटचा मुद्दा ठीक आहे, तुम्ही पाच जागा लढा, बाकीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे त्र्याऐंशी जागेवर तुम्ही पाठिंबा द्या, पण पाच जागेवर तरी मला माझं राजकीय अस्तित्व दाखवलं पाहिजे ना.
मी जर माझं राजकीय अस्तित्व जर मोडीत काढलं तर मला कोण विचारेल, किंवा माझ्या समाजाला किंवा माझ्या भूमिकांना कोण विचारेल? आणि बाबासाहेब आंबेडकर हे निवडणुका का लढवाव्यात याच्यासाठी ते एका ठिकाणी म्हणतात की निवडणूक हीच संधी असते तुम्हाला तुमच्या भूमिका मांडण्याची. मग जर लोकशाहीमध्ये आपण आपल्या भूमिकाच मांडायच्या नाही तर लोकशाही कुणासाठी, हा साधा प्रश्न आहे. आणि इथं आपण बाबासाहेबांचं सोडून दुसऱ्याचं ऐकण्याची गरज काय?
तिसरी आघाडी स्थापन होते, राजू शेट्टी वगैरे ते.
हां, ते अजून आकाराला यायचे आहे. बच्चू कडू म्हणा, राजू शेट्टी म्हणा, तसं प्रागतिक पक्षाची सुद्धा स्थापना करण्यात माझा मोठा हातभार होता.
हं.
पण ऐन वेळेला शेका पक्षाचे जयंत पाटील त्यांनी उडी मारली, आता त्यांची सजा त्यांना मिळाली.
हो, पडले ते.
हां, विधान परिषदेच्या निवडणुकीत काय झालं, शरद पवारांच्या सुद्धा पक्षाने मतदान नाही केलं, सी पी एमच्या आमदारांना मतदान नाही केलं, त्यामुळं त्यांना त्यांची सजा मिळाली.
हं.
पण मी त्याही वेळेला ही एक आघाडी बनावी, कारण महाराष्ट्रातलं राजकारण एका बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि दुसऱ्या बाजूला बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी असं न राहता त्याला एक तिसरा टांगून असला पाहिजे. तो फुले शाहू आंबेडकरी डाव्या विचारांचा असावा. एक वर्गा पर्याय जर लोकांना दिला तर लोक विचार करतील, आणि जर पर्यायच नाही दिला तर लोक त्या ठिकाणी बंदिस्त होतील.